निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. आमदार निलेश राणे आणि मंत्री नितेश राणे यांच्यात एक्स पोस्टवर शाब्दिक युद्ध रंगलं. मात्र काही काळातच आमदार निलेश राणेंनी ती पोस्ट डिलीट केली. याबाबत विचारलं असता काय म्हणाले आमदार निलेश राणे, पाहूया.
तुमच्या ट्विटचा विषय सध्या चर्चेत आहे.
तो काल झाला, चिपळूणात बोललो मी, चिपळूणात बोललो मी,
पण साहेब, काल तुम्ही ट्विट केल्यानंतर ते डिलीट करण्याचं नेमकं कारण काय होतं?
केलं मी. मला असं वाटलं मेसेज गेला आहे आणि उगाच नको होतं मला, मी काढून टाकलं. असे अनेक ट्विट मी अगोदर पवार साहेबांबद्दल केलेले, नंतर काढले आहेत. अगोदर इवन उबाठावर केलेले, नंतर काढलेले आहेत. आणि आपल्याला महायुतीमध्ये सगळं चांगलं पाहिजे, त्याच्यासाठी एक हक्क आहे माझा, त्या हक्कानुसार मी बोललो. त्याच्यामध्ये काय एवढं काय टोकाचं काय तुम्ही विचार करण्यासारखं काही नाही. सहज होतं आणि ते सहज झालं, त्याच्यामध्ये एवढं काय नाही.
पण साहेब, नितेश साहेबांनी त्याच्यावर एक दिली की निलेश साहेब हे टॅक्स फ्री आहेत असं म्हटलंय.
म्हणून मी बोललो, मी माझा भाऊ आहे, माझा हक्क मी समजतो, त्यांनी मला तेवढे अधिकार दिलेत, त्याबद्दल मी त्याचा आभारी आहे, नेहमीच राहिलो आहे. मी व्यासपीठावरून बोललेलो आहे की मला जेवढा नितेश वडिलांप्रमाणे रिस्पेक्ट देतो त्या अधिकारामुळे मी बोललो आणि मी इथे होतो म्हणून, नाहीतर जर समोरासमोर असतो तर मी बोललो असतो. आणि हे सगळं चांगलं राहावं. बघा, आज परिस्थिती एवढी चांगली आहे जिल्ह्यामध्ये किंवा इवन राज्यामध्ये, स्पर्धक तसा नाही आहे. आपण ह्या सगळ्या निवडणुका आरामात जिंकू शकतो, पण ते आपल्यामध्ये युनिटी, आपल्यामध्ये एक संगता, एक वाक्यता ही सगळी आपल्यामध्ये पाहिजे. नितेशचंही काही वेगळं म्हणणं नाही आहे, तेच आहे. फक्त कुठे काही गोष्टी वर खाली झाल्या असतील त्या दुरुस्त करूया आणि एक संगतेने आपण ह्याचा मार्ग काढू आणि तो निघणारच आहे, त्याच्यामध्ये काय वेगळं नाही. कारण का निवडणुका जिंकणं महत्त्वाचं. उगाच उबाठाला काही ह्या विषयामध्ये फायदा घेण्यासारखं काही नाही. एका भावाने दुसऱ्या भावाला बोललेला एक विषय होता, त्याच्या पलीकडे काय नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.